सिईओ कुलदीप जंगम यांच्यासह शंभर विभाग प्रमुखांचा गावात मुक्काम.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप, सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प, जुळे Solapur, Solapur.
Solapur जिल्हा परिषदेचे शंभर अधिकाऱ्यांनी गावात मुक्काम करून ग्रामस्थांशी संवाद साधला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत गावात मुक्काम, महाश्रमदान आणि वृक्षारोपणाची मोहीम राबवण्यात आली. सिईओ कुलदीप जंगम यांनी स्वतः शिरवळ तालुका अक्कलकोट इथं मुक्काम करून ग्रामस्थांशी संवाद साधत भजनात ते तल्लीन झाले होते. कर्नाटक आणि Maharashtra च्या सीमेवर असलेल्या शिरवळ गावात पहिल्यांदाच I A S अधिकारी मुक्कामासाठी आलेले, यामुळेच ग्रामस्थ भारावून गेले होते. जिल्हा परिषदेचे विभाग प्रमुख, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि विभाग प्रमुख यांनी देखील या मोहिमेसाठी गावात मुक्काम करून महास्वच्छता अभियानांतर्गत श्रमदान करून व्यापक जनचळवळ राबवली.
सी एस सी जे आहेत किंवा सेतू सुविधा केंद्र आहे तिथे पण आपण काढू शकतो मोफतमध्ये. आणि हे जर एका वेळी कार्ड काढला, तुमच्या गरीब कार्ड येतात, परंतु कार्ड नाही आलं तरी ते मोबाईलमध्ये फोटो येतात कार्डच्या, ते कार्डचा फोटो दाखवला तरी तुमच्या आजारचे उपचार जे आहे ते मोफत पाच लाख रुपयेपर्यंत सरकार स्वतः, शासन स्वतः खर्च करतात. हे एक लहान गोष्टी आहे हे अभियानामध्ये. तसेच आपले घराचे जे वीज बिल आहे, आता एक दोन महिना झाल्यानंतर परत जेव्हा उन्हाळ्यात आपण काय लोकांच्या घरी ए सी वापरतात, कूलर वापरतात, नंतर आपले बिल, विजेचे बिल वाढणार, तेव्हा तुम्ही म्हणायचे की एवढं बिल कसं काय आलं.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.